नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. समृद्धी महामार्गावरती प्रचंड टीका करणारे, समृद्धी महामार्ग कसा पाण्याखाली गेला अशा बातम्या लावणारे, वस्तुतः समृद्धी महामार्ग हा इलेव्हेटेड म्हणजे जमिनीपासून उंचावरून जाणारा मार्ग आहे, त्याच्यामुळे तो पाण्यात जाणं शक्य नाही. त्याला कनेक्टिंग एक रोड मेहकर जवळचा, त्याच्या तिथे पाणी साठलं होतं आणि ह्यांनी बिनधास्तपणे तशा बातम्या दिल्या होत्या. ह्या समृद्धी महामार्गाची आत्ताची एक बातमी आलेली आहे समोर. या छत्रपती संभाजीनगरला लागून शेंद्रा ही जी औद्योगिक वसाहत होती किंवा ऑरिक सिटी ज्याला असं म्हणतात, त्या ऑरिक सिटीला समृद्धी महामार्गाचं जे एक्झिट जोडलेले नवीन आता, त्याचं दोन दिवसापूर्वी लोकार्पण झालं. मंत्री अतुल सावे आणि बाकीचे सगळे तिथे उपस्थित होते, लोकप्रतिनिधी वगैरे. आम्ही एक जो मुद्दा वारंवार आधी पण मांडलेला होता आणि गर्दीचा आजार शहर बेजार ही जी मालिका आम्ही सुरू केलेली आहे टाउन प्लॅनिंगची, त्याच्यामध्ये शौनक कुलकर्णी यांनी एक फार वेगळा मुद्दा उपस्थित केलेला होता की समृद्धी महामार्ग म्हणजे हा काही फक्त तुम्ही तुमची गाडी काढली आणि कमी वेळामध्ये नागपूरला जाऊन पोहोचले किंवा मुंबईला जाऊन पोहोचले असा रस्ता नाहीये. तो एक गोष्ट झाली, पण मुख्य त्याचा जो उद्देश आहे की ह्या पूर्ण असा रस्ता तयार करायचा आणि त्याच्या आजूबाजूला ज्या सगळ्या औद्योगिक वसाहती आहेत त्या जोडून घ्यायच्या आणि पुढं जेव्हा वाढवण बंदराचं काम जेव्हा पूर्ण होईल तिथपर्यंतच्या रस्त्याचं, म्हणजे इगतपुरीपासून वाढवण बंदरापर्यंतचा रस्ता झाल्याच्या नंतर आत्ता म्हणजे परवा जे उद्घाटन झाले म्हणजे ह्या शेंद्रा किंवा ह्या ऑरिक सिटीमध्ये तयार झालेला माल तिथून निघाला, तो मुख्य रस्त्याला लागला, कुठलाही अडथळा न येता इगतपुरीपासून वाढवण बंदरापर्यंत पोहोचला आणि त्या बंदरापासून त्या मालाची सरळ निर्यात होऊ शकेल. म्हणजे हे जे अंतर कमी झालेलं आहे आणि ह्या सगळ्यामुळं जी एक रोजगार निर्मितीमध्ये वाढ होणार आहे, म्हणजे लक्षात घ्या फक्त त्या ठिकाणी उत्पादन होतं एखाद्या औद्योगिक वसाहतीमध्ये ते एक भाग झाला, पण एकदा ही जर व्यवस्था वाढल्याच्या नंतर आणि सलग असा हा मार्ग उपलब्ध आहे, विना अडथळा मार्ग उपलब्ध आहे, त्याच्यामुळे मोठ्या वाहनांना आणि अशी जी मला मालवाहतूक करायची आहे त्यांच्यासाठीचा तो खरं तर कॉरिडॉर आहे. आणि ह्या दोन्ही भागाला म्हणजे समृद्धी महामार्गाच्या दोन्ही बाजूंनी विविध ठिकाणी औद्योगिक वसाहती आणि बाकीच्या वसाहती निर्माण करून त्यांना ते जोडणारं, म्हणजे त्याच्यामुळे नागपूरपासून मुंबईपर्यंतचा समृद्धी महामार्ग हा नुसता समृद्धी महामार्ग नसून ही पूर्णच्या पूर्ण आधुनिक एक अशी वसाहत आहे, अशी व्यवस्था आहे. आपण हे लक्षात घेत नाही. आत्ताचं जे उद्घाटन झाले म्हणजे इतक्या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये पावसानं संपूर्ण मराठवाड्यामध्ये हल्लकल्लोळ करून ठेवलेलं आहे आणि आता ह्यावेळी की जेव्हा शेती तर पाण्याखाली गेलेलीच आहे, रस्ते पाण्याखाली गेले, तेव्हा लक्षात येतं की इलेव्हेटेड हायवेचं महत्त्व काय आहे.
हे सगळे लोक बोंबा मारत होते समृद्धीच्या नावानं. पण जेव्हा अगदी म्हणजे जे चांगल्या अवस्थेतले रस्ते आहेत ते पण पुलामुळं काही काळ पाण्याखाली गेले, तिथली वाहतूक थांबली. अगदी ज्यांच्या ठिकाणी ज्या नाल्यांवरचे पूल अतिशय खाली म्हणजे प्रवाहाला लागून होते, फार उंचीवरती नव्हते, ते तर पाण्यात जाणे आपण एरवीच म्हणजे छोटासा जरी पाऊस झाला आणि पूर झाला तरी ते त्या ठिकाणचा मार्ग पाण्याखाली जातो हे आपल्याला माहिती आहे. पण ज्या ठिकाणी बऱ्यापैकी सगळी काळजी घेऊन हे केले गेले त्याही ठिकाणी कशा पद्धतीनं पाण्याखाली मार्ग जातात आपण पाहिले. अशा काळामध्ये या संपूर्ण कालामध्ये कालावधीमध्ये समृद्धीच्या कुठेही थेंबभर सुद्धा पाणी ठा साठलेलं नाही. समृद्धीवर म्हणतो, समृद्धीला अप्रोच करणारा रोड पाण्याखाली जाणे काही ठिकाणचा ते तर काय खालीच असल्यामुळे आपल्याला माहिती आहे. म्हणजे हा जो मूळ मुद्दा आहे की अशा पद्धतीचे हायवेज म्हणजे अशा पद्धतीच्या रचना कशासाठी हव्या आहेत, किंवा काही ठिकाणी तर रेल्वेची जी रचना केलेली आहे, रेल्वे पण तशा अर्थाने खरं तर इलिव्हेटेड हायवे सारखाच प्रकार आहे की ज्या ठिकाणी सं म्हणजे खडी टाकून वरती के कारण की ते एका पातळीपर्यंत पाहिजे असतं म्हणून, त्याच्यामुळे फार कमी वेळा असं घडतं की रेल्वेचा पूल आपल्याला अशा पद्धतीच्या पाण्यानं वगैरे त्याचं प्रभावित झालेलं आहे. आमच्याच या छत्रपती संभाजीनगरमध्ये सेलूच्या जवळ ढेंगळी पिंपळगाव त्या परिसरामध्ये असं घडलं होतं की जेव्हा ती माती सगळी ढासळली आणि तो पूल पाण्याखाली रेल्वे गेल्यामुळे पहिल्यांदाच या ठिकाणचा मार्ग तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे रेल्वेसारखे हे जे महामार्ग आहेत किंवा समृद्धी महामार्गासारखे आहेत, ह्या रचना का आवश्यक आहेत ह्याच्यावरती टीका करणारे, किंवा मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. जवळजवळ अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के काही छोटे भाग सोडले तर रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशन विद्युतीकरण झालेलं आहे. आणि त्याचा एक प्रचंड मोठा फरक म्हणजे प्रत्यक्ष रेल्वेचं काय आणि कसा कारभार सुधारला, वेळेमध्ये कशी बचत झाली ते तर जाऊच द्या, पण त्याहीपेक्षा आपण जे डिझेलवरती लोकोमोटिव्ह सगळे जे अवलंबून होते ते आता जवळजवळ म्हणजे रेल्वेचं ते त्या बाबतीमध्ये कन्झम्पशन हे पूर्णपणे संपून चाललेलं आहे. त्याचा एक फायदा असा होतो की आपली अवलंबित्व या क्रूड ऑइलवरचं संपून चाललेलं आहे. रेल्वे पूर्णपणे जर विद्युतीकरण त्याचं झालं, इलेक्ट्रिफिकेशन झालं जेव्हा होईल, अगदीच थोडा टप्पा आता शिल्लक राहिलेला आहे पूर्णच्या पूर्ण. आणि ही सगळी वीज निर्मिती भारतामध्ये होते, बाहेरून वीज आणायची आपल्याला गरज नाही. अगदी विजेच्या नावानं जेव्हा बॉम्ब केला जात होती तेव्हा आपल्याकडे अशी परिस्थिती आहे की पीक आवर्समध्ये जसं वापरलं ठीक आहे, पण नॉन पीक आवर्समध्ये, मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे म्हणून थोडंसं त्या भाषेत तुम्हाला सांगतो, नॉन पीक आवर्समध्ये आपल्याकडे क्षमता आहे पण त्या वीज वापरायची कशी?
पूर्ण क्षमतेने तो जर संच चालवला नाही तर त्याची कार्यक्षमता तेवढी राहत नाही. म्हणून नॉन पीक आवर्समध्ये सुद्धा जर असं रेल्वेसारखं कुठलं नेटवर्क ज्याला त्याचा उपयोग आहे की ते चोवीस तास चालतं, जसं उद्योग आणि बाकीच्यामध्ये आपल्याला एका ठराविक वेळामध्ये वीज लागते, बाकीच्या काळामध्ये वीज लागत नाही, पण रेल्वेचं नेटवर्क मात्र अशी गोष्ट आहे की ज्याला पूर्णच्या पूर्ण चोवीस तास वीज पाहिजे आहे. असे जेव्हा ग्राहक असतात तेव्हा त्याचा फायदा परत वीज निर्मितीला सुद्धा होतो. अशा खूप गोष्टी आहेत. शेंद्रा या प्रकल्पाच्या या एक्झिट जेव्हा जोडलेलं आहे ते ऑरिक सिटीला, म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या की जेव्हा अशा पद्धतीनं तुम्ही एक रचना उभी करता, सगळ्यांनी त्या मेट्रोच्या नावानं बोंब केली. आज मेट्रोमुळं कितीतरी जणांना अक्षरशः इतका सगळा पाऊस झाल्याच्या नंतर सुद्धा जी मेट्रो चालू राहिली, ज्या मेट्रोच्याच नावानं बोंब केल्या गेले होते की त्या स्टेशनमधला एक दर्शनी भागातली भिंत, ती कंपाऊंडची संरक्षक भिंत कोसळली, पाणी आलं आणि दोनशे कोटी कसे पाण्यात गेले असं घाणेरडा मथळा सामनासारख्या वर्तमानपत्रांनी दिलेला होता. हे जे दिशाभूल करतायत ना ठरवून ठरवून, म्हणजे आणि हे तुमच्या आजूबाजूचं घडताना मी सांगतोय, काय कुठं पार दुसरीकडे घडतंय ना आपल्याला माहिती नाही असं नाही. या छत्रपती संभाजीनगरमधले जे कोणी माझ्या परिचयातले आहेत किंवा ज्या कोणालाही माहिती, त्यांनी आजही त्या ऑरिक सिटीमधून जो समृद्धी महामार्गाला जाणारा रस्ता आहे त्या ठिकाणी जाऊन पहा. अगदी छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे त्या समृद्धी महामार्गाला लागायचे, आता ऑलरेडी आधीच दोन त्याला रस्ते होते, माळीवाडा एक होता आणि सावंगी एक होता, आता तिसरा एक रस्ता उपलब्ध झाला. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधून बाहेर पडल्याच्या नंतर नागपूरच्या दिशेनं जायचं असेल तर तुम्हाला दोन पर्याय, तर म्हणजे एक पर्याय आधीच होता सावंगीचा आणि दुसरा पर्याय आता उपलब्ध झाला शेंद्र्याचा, आणि तिसराही पर्याय अगदी जालन्याला जाऊन पण तुम्ही त्याला समृद्धीला लागू शकता. याचा विचार न करता ह्याच्यावरती ज्या पद्धतीची टीका होते आहे, ज्या पद्धतीनं बोंब केले जाते आहे, ही जी नकारात्मकता आहे ना ती मोठी घातक आहे. आणि ती केवळ माझं तर बऱ्याचदा असं म्हणणं आहे की राज्य कोण करते, सध्या सत्तेवर कोण बसलेलं हे बाजूला ठेवून एकदा तरी कधीतरी ह्याच्याकडे स्वतंत्रपणे पहा. मला एक जुनं उदाहरण फार चांगल्या पद्धतीनं आठवतं म्हणून मी आवर्जून सांगतो. हा बिल्ला लावताना काही जण अतिशय विकृत पद्धतीने जेव्हा माझ्यावरती टीका टिप्पणी करतात आणि विचारतात, त्यांना हे माहिती नाही की हा शेतकरी शब्द जरी असला तरी हा बिल्ला स्वतंत्रतावादी विचाराचा आहे. शरद जोशींनी जेव्हा मनमोहन सिंग अर्थमंत्री होते पी व्ही नरसिंहरावच्या काळामध्ये आणि ज्यांनी तेव्हा आर्थिक उदारीकरणाचं धोरण स्वीकारलेलं होतं, तेव्हा त्यांना मुक्तपणे पाठिंबा देऊन शेगावच्या मेळ्यामध्ये पंतप्रधान नरसिंहराव आणि अर्थमंत्री दोघांनाही आमंत्रित केलेलं होतं.
तेव्हा आमचे शेतकरी संघटनेचे काही कार्यकर्ते चिडून असं म्हणाले की ज्या Congress च्या विरोधामध्ये आपण लढतो आहोत त्यांच्या विरोधात इतकं बोलत असताना त्यांना कशाला आमंत्रित करायचं. तेव्हा शरद जोशींनी भूमिका अशी घेतलेली होती की आपली मूळ भूमिका ही बाजारपेठेचं स्वातंत्र्य, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य, आर्थिक उदारीकरण अशी आहे. हा निर्णय जो कोणी घेणार असेल, तो सत्तेवर बसलेला कोणी असो, जो आपल्या ध्येय धोरणाप्रमाणे निर्णय घेणार असेल तर आपल्याला त्याला पाठिंबा द्यायचा आहे. त्याचा पक्ष कुठला आहे आणि खरंच ते सिद्ध झालं. मनमोहन सिंग जेव्हा पी व्ही नरसिंहरावच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री म्हणून काम करत होते तेव्हा ते मुक्तपणे निर्णय घेत होते आणि आर्थिक उदारतेचे धोरणं राबवत होते. आणि तेच मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान पदावरती स्वतः बसले, सोनियांच्या हातामध्ये सगळी सूत्र होती, डाव्यांचा पाठिंबा होता आणि सगळी धोरणं कशी पूर्णपणे डावीकडे झुकलेली आहेत आणि आर्थिक उदारीकरणाची पुढे गेलेली जी वाटचाल आहे कशी मागं फिरलेली ती पावलं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा कुठलंही सरकार असो, आत्ताही सुद्धा मी सांगतो, तेलंगणामध्ये Congress चं सरकार आहे, त्यांनी जर उद्या त्या सायबर सायबराबाद म्हणतात ना त्याला, ते त्याच्या बाबतीमध्ये कुठले भल्याचे निर्णय घेतले तर आम्ही त्याचं स्वागतच करूत ना. म्हणजे इकडे हे बोंबलत असताना Congress वाले राहुल गांधी आणि बाकीच्या सुप्रिया श्रीनेत सारख्या घाणेरड्या भाषेत बोलणारे प्रवक्त्या जेव्हा त्या आपण जो विजय मिळवला एशिया करंडकमध्ये त्याच्यावरती घाणेरडं असं वक्तव्य करतायत, त्याच वेळेस याच तेलंगणाचा मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हा आपल्या खेळाडूचं अभिनंदन करतोय, सचिन पायलट अभिनंदन करतोय, शशी थरूर अभिनंदन करतोय. म्हणजे सिद्धरामय्या कर्नाटकचे मुख्यमंत्री खेळाडूचं आपल्या अभिनंदन करतात आणि Congress वाले म्हणतात की जे त्यांचं कौतुक करतायत, जे मॅच पाहतायत त्यांच्या सगळ्यांना लानत है, चुल्लू भर पाणी में डूब मरना चाहिए वगैरे वगैरे. आज समृद्धी महामार्गाला शेंद्रा ही औद्योगिक वसाहत, ऑरिक सिटी औद्योगिक वसाहत जोडल्या गेली. छत्रपती संभाजीनगरची एक फार मोठं पाऊल आहे. आणि दुसरा जो एक भाग आहे जो आमचा चळवळीशी संबंधित आहे की ह्या सगळा कृषी म्हणजे ॲग्रो इकॉनॉमीचा सगळा हा परिसर आहे. या ठिकाणी जर शेतीच्या मालावरती प्रक्रिया करणारे उद्योग उभे राहिले तर त्याचा फार मोठा फायदा, कारण की डाळीचं क्षेत्र आहे हे, त्याच्यानंतर फार मोठ्या प्रमाणात मोसंबी प्रत्यक्ष फळबाग ह्या फल फळ आणि फुलांची बाजारपेठ ह्या छत्रपती संभाजीनगरच्या जवळपास आहे. त्या सगळ्याला याचा फायदा होऊ शकतो. तसा आपण विचार केला पाहिजे. दुसरे कुठले तरी उद्योग इथं आणायचे आणि ते का आले नाहीत म्हणून उरबडून घ्यायच्यापेक्षा आमचा आग्रह आहे की कृषीवर आधारित उद्योग या ठिकाणी उभे राहिले पाहिजेत जास्त प्रमाणामध्ये. त्याचा फायदा त्या उद्योगांना ह्या अशा ज्या नवीन जोडणीचा फायदा होऊ शकेल आणि आपला माल केवळ इथेच न राहता परदेशामध्ये जास्तीत जास्त लवकर पोहोचू शकेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.